walmik karad च्या दहशतीने घेतला अखेरचा श्वास. अखेर walmik karad ला त्याच्या पापाची शिक्षा मिळाली. अचानक कोर्टाने घेतला ऐतिहासिक निर्णय, ज्यामुळे महाराष्ट्रात प्रचंड जल्लोष सुरू. santosh deshmukh केस जिंकली. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा मोठा विजय. कराडचा जेलमध्येच अंत होणार, कोर्टाने दिला सगळ्यात मोठा निकाल. अखेर santosh deshmukh प्रकरणातील आरोपी walmik karad चा खेळ खल्लास. अचानक कोर्टाने एक निर्णय घेतला, ज्याला कारण ठरला एक पुरावा, ज्याच्यामध्ये एक मोठं नाव समोर आलं, ज्यामुळेच अचानक हा निर्णय घेण्यात आला. अखेर walmik karad चा त्याच्या दहशतीचा अखेर अखेरचा श्वास. आता ना जामीन ना सुटका, आता मिळाली पापाची शिक्षा. कोर्टानं अचानक निर्णय घेतला, कारण की अचानक एक नवीन पुरावा समोर आला. या पुराव्यात एक असं मोठं नाव होतं की ज्याची माहिती कोणालाच नव्हती, ज्यामुळे कोर्टाच्या बंद दाराआड नेमकं काय घडलं याची कल्पना कोणाला नव्हती. आणि अखेर अचानक सकाळीच ही माहिती उघड झाली, ज्यामुळे महाराष्ट्रात एकच जल्लोष सुरू झाला. प्रकरण अतिशय गंभीर होतं, त्यामुळे प्रक्रिया अतिशय गुपितपणे चालू होती. पण याचा असा निर्णायक निकाल आला की ज्यामुळे walmik karad चा खेळ खल्लास झाला. उज्ज्वल निकम यांचा हा सगळ्यात मोठा विजय मानला जातोय. आरोपीचा अंत झाला. मग नेमकं कोर्टात असं काय घडलं, कोणता असा नवीन पुरावा समोर आला, त्यात कोणतं मोठं नाव समोर आलं ज्यामुळे या प्रकरणाचा निकाल अचानक फिरला. आज सकाळी अचानक असं काय झालं की संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झाला. आरोपींना पापाची शिक्षा कशी मिळाली, चला जाणून घेऊया या प्रकरणाची इनसाइड रिपोर्ट. santosh deshmukh केसमध्ये एक ऐतिहासिक निर्णय. अखेर walmik karad च्या दहशतीने घेतला अखेरचा श्वास. जो walmik karad ज्याच्या नावानं बीड जिल्हा थरथर कापायचा, ज्याची दहशत इतकी होती की लोक त्याच्या विरोधात बोलायला घाबरत होते, त्याच walmik karad ची अवस्था कोर्टानं अशी केली आहे की ज्यामुळे त्याला आता त्याने अखेरचा श्वास दिसत आहे. एक अतिशय मोठी बातमी आज राज्यासमोर आली, ज्यामुळे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जल्लोष सुरू झालाय. कोर्टानं असा कठोर आणि ऐतिहासिक निर्णय घेतलाय की ज्यामुळे सर्व आरोपींना त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली. अचानक हा निर्णय घेण्यात आला, जो सुरुवातीला गुपित ठेवण्यात आला होता. कोर्टाच्या बंद दाराआड काय सुरू होतं कोणाला समजलं नव्हतं, कारण की एक पुरावा असा समोर आला होता ज्यात एक असं मोठं नाव घेण्यात आलं होतं की ज्यामुळे हे नाव बाहेर आल्यामुळे, एक असा नवीन पुरावा समोर आल्यामुळे कोर्टाचा निर्णय बदलला आणि अखेर आरोपींना पापाची शिक्षा मिळाली. हा निकाल असा होता की जो टीव्ही वाल्यांना देखील माहिती नव्हता, मीडियापाशी देखील माहिती नव्हता, पण अखेर तो आज सकाळीच उघड झाला आहे आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झाला. मग काय झालं की ज्यामुळे walmik karad च्या दहशतीने घेतला शेवटचा श्वास? कशा पद्धतीनं walmik karad चा खेळ खल्लास झाला? कोणता तो पुरावा आहे की ज्यामध्ये एक मोठं नाव समोर आलं? काय प्रकरण झालं, सगळी सविस्तर माहिती आपण पाहतोय. पहा, बीड जिल्हा न्यायालयामध्ये सकाळपासूनच न्यायालयाच्या आवारात गर्दी झाली होती. santosh deshmukh यांचे कुटुंबीय, त्यांचे समर्थक, दुसऱ्या बाजूला आरोपीचे वकील, अशी मोठी गर्दी त्या दिवशी जमली होती. न्यायाधीश खुर्चीवर बसले आणि त्यांनी आरोपी walmik karad, Sudarshan Ghule आणि त्यांच्या टोळीला कटघऱ्यात उभं केलं होतं.
विटनेस बॉक्समध्ये सगळे उभे होते. वातावरण अतिशय गंभीर होतं. न्यायाधीशांनी आरोपींकडे पाहिलं आणि एक प्रश्न विचारला. तो प्रश्न विचारला आणि त्यानंतर कोर्टातलं सगळं वातावरणच बदललं. तो प्रश्न काय होता आणि त्या प्रश्नाला आरोपीने काय उत्तर दिलं होतं, ते उत्तर ऐकून सगळं कोर्ट स्तब्ध झालं होतं. न्यायाधीशांनी स्पष्टपणे विचारलं, तुमच्यावर लावलेले खुनाचे, अपहरणाचे आणि मकोकाचे आरोप तुम्हाला मान्य आहेत का? आणि तो क्षण होता, त्या क्षणी आरोपींनी जे बोललं, आरोपींनी जे शब्द उच्चारले ते अतिशय वेगळेच होते. प्रत्येकाला वाटलं होतं की हे विचारल्यानंतर ते गुन्हा मान्य करतील, कारण की सगळे पुरावे त्यांच्या विरोधात होते. पुरावे ओरडून सांगत होते की आरोपींनीच हा सगळा काम केलेला आहे. पण अचानक कराडनं एक नाटक सुरू केलं. तो म्हणाला, मला हे मान्य नाही. तो एवढ्यावरच थांबला नाही. तो म्हणाला, मला आरोप मान्य नाही. सगळे आरोपी म्हणाले, आम्हाला मा-, आरोप मान्य नाही. आता न्यायाधीश दुसरा प्रश्न विचारणार होते, पण तेवढ्यात कराडने एक नाटक सुरू केलं. तो काहीतरी बोलायला लागला. तो म्हणाला, मला राजकीय द्वेषातून फसवण्यात आले, मला बोलण्याची संधी द्या, मला माझी बाजू मांडू द्या. आता walmik karadला वाटलं होतं की हे नेहमी सारखंच आहे, आपण काहीही बोलू आणि कोर्ट ऐकून घेईन. पण यावेळेस तसं झालं नाही. न्यायाधीशांनी त्याला जागेवरच थांबवलं, त्याला कडक शब्दात फटकारलं. न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं, ही भाषण देण्याची जागा नाहीये, तुला जेवढं विचारलंय तेवढंच उत्तर दे, हो आणि नाही मध्ये उत्तर दे. आता न्यायाधीशांनी त्याला फटकारलं होतं, पण त्याचा पुढचा डाव तो टाकणार होता. पण कोणालाच माहिती नव्हतं की त्याचा खेळ खल्लास होणार होता. त्याची दहशत आता अखेरचा श्वास घेण्याच्या मार्गावर येणार होती. त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळणार होती. पंधरा मिनिटांमध्ये त्यानंतर जे घडणार होतं त्याचा त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता, कारण की एक पुरावा समोर येणार होता आणि त्या पुराव्यामध्ये असं मोठं नाव होतं ज्याची कल्पना कुणी केली नव्हती. आ कराडचा आवाज तिथे दाबला गेला. कोर्टाने स्पष्ट केलं, आता चर्चा नाही, आता थेट आरोप निश्चिती, म्हणजे चार्ज फ्रेमिंग होणार होती. आणि तेच खरा खेळ पालटला. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आधी कसाबला फाशीच्या दारापर्यंत नेलं होतं. या त्यांची या केसची सूत्र त्यांनी हातात घेतली होती. त्यापासूनच निकम यांनी कोर्टाला सांगितलं होतं, आरोपी कितीही नाकारत असले तरी पुरावे इतके भक्कम होते की आरोपी सुटू शकत नव्हते. जेव्हा न्यायाधीशांनी एक एक करून गुन्ह्याची यादी वाचायला सुरुवात केली, सगळ्या गोष्टी, अपहरण, दुर्दैवी प्रकरणं, खूप पुरावे नष्ट करणे, खंडणी, तेव्हा आरोपीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. आरोपीला आता दिसत होतं की आपल्या दहशतीचा श्वास अखेरचा श्वास घेणार, आपल्या पापाची शिक्षा समोर दिसत होती. त्यांना जे दिसत होतं तेच त्यांच्या न्यायाधीशांच्या तोंडातून पुढे येणार होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोर्टाच्या या कडक पवित्र्यामुळे आरोपी walmik karad आणि त्यांचे साथीदार अक्षरशः घाबरले होते. विटनेस बॉक्समध्ये कटघऱ्यामध्ये तेव्हा जे उभे होते तर त्यांची ततमम व्हायला लागली होती. काहींचे तर पाय थरथर कापायला लागले होते. काही प्रत्यक्षदर्शींच्या मते आरोपींच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं. ज्या हातांनी त्यांनी हा दुर्दैवी प्रकार केला होता ते हात आता कायद्यांच्या बेड्यामध्ये थरथरत होते. मग अखेर आरोपी इतके का घाबरले, नेमकं पुढे काय निकाल आला, त्यांना आपली हार समोर का दिसली? कारण याचं कारण होतं ते पुरावे जे सरकारी पक्षाने कोर्टात सादर केले होते. केसमध्ये सर्वात धक्कादायक जो ट्विस्ट आला तो एका डिजिटल पुराव्यामुळे. उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर एक नव्हे, दोन नव्हे, तर तेवीस व्हिडिओ क्लिप्स पुराव्यानिशी सादर केल्या. तुम्ही विचार करा, तेवीस व्हिडिओ यात काय होतं? या व्हिडिओमध्ये santosh deshmukh यांना गाडीत टाकून केलेली मारहाण, इतके या आरोपी इतके विचित्र होते की त्यांनी मारहाण करताना स्वतःचे व्हिडिओ बनवले. त्यांना वाटलं की आपली दहशत निर्माण होईल, पण अखेर त्यांच्या दहशतीने आज अखेर अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांची दहशत आता पूर्णतः संपली, कारण की हा संतापजनक तो व्हिडिओ होता, संतापजनक तो पुरावा होता की त्यानंतर अक्षरशः आरोपी तिथे आनंद साजरा करत होते. एका निष्पाप सरपंचाचा अक्षरशः तो दुर्दैवी प्रकार झाल्यानंतर ते जल्लोष करत होते. हा व्हिडिओ पाहताना कोर्टात उपस्थित लोकांच्या अंगावर काटा आला होता. पण एक जो पुरावा होता, जो शेवटचा खिळा ठरला, तो खिळा म्हणजे walmik karadची कॉल रेकॉर्डिंग होती. walmik karad नेहमी म्हणत होता की मा मी घटनास्थळी नव्हतो, मी या प्रकरणात माझा काही संबंध नाही, मला तुम्ही दोषमुक्तीसाठी त्यांनी वेळोवेळी अर्ज केला होता. पण अखेर ती कॉल रेकॉर्डिंग समोर आली आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये स्पष्टपणे एक वाक्य तो बोलताना दिसत होता. बोलताना तो म्हणत होता की जर आपल्या खंडणीला तो आडवा आला तर त्याला कायमचा आडवा करा, हेच त्याचं वाक्य होतं. आणि ह्याच वाक्यामुळे त्याचा आता त्याच्या भोवती फाशीचा दोर आवळला आहे. आता त्याला पापाची शिक्षा कशा पद्धतीने मिळणार? त्याला ना जामीन मिळणार ना सुटका होणार. आता कोर्टाने त्याला स्पष्ट सांगितलंय, जर तुला आता जामीन घ्यायचा असेल तर तुला ट्विन टेस्ट द्यावा लागेल. एक ट्विन टेस्ट नावाची पद्धत असते. आता ही ट्विन टेस्ट अशी असते, याच्यात दोन अटी असतात. पहिली अट म्हणजे आरोपीने कोर्टाला पुराव्यानिशी पटवून द्यावं की तो निर्दोष आहे. कराड आता ते करू शकत नाही, कारण की व्हिडिओमध्ये पुरावे आहेत. आणि दुसरं महत्त्वाची कॉल रेकॉर्डिंग आहे ना. दुसरी अट म्हणजे कोर्टाला खात्री वाटावी की जामिनावर बाहेर आल्यावर तो पुन्हा गुन्हा करणार नाही. आता तुम्हीच सांगा, walmik karadचा इतिहास काय? खंडणी, मारहाण आणि त्यानंतर हे प्रकरण, अशा गुन्हेगाराला कोर्ट खात्री देणार कशी? कराडच्या वकिलांनी खूप प्रयत्न केले की मकोका चुकीचा लावलाय असं सिद्ध केलंय. त्यांनी सांगितलं की santosh deshmukhांच्या प्रकरणात मकोका लागू नये, पण कोर्टाने हे सगळं फेटाळून लावलं. कोर्टाने स्पष्ट केलं की टोळी संघटित गुन्हेगारी करत होती, अवध कंपनीला मागितलेली खंडणी आणि त्यानंतर देशमुखांची ते दुर्दैवी प्रकरण हे एका टोळीचं काम आहे. त्यांच्यामुळे आता मकोका हटणार नाही आणि जोपर्यंत मकोका आहे तोपर्यंत walmik karad बाहेर येणार नाही. थोडक्यात काय, तर त्याचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटला, त्याचा जेलमध्येच त्याचा त्या ठिकाणी श्वास थांबणार, अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली. व्हिडिओमध्ये आपण आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलोय. आरोप निश्चित झाले, पुरावे समोर, आता प्रक्षा प्रतीक्षा आहे ती अंतिम निकालाची. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची रणनीती एकदम स्पष्ट आहे. त्यांनी जर ही केस रेअरेस्ट ऑफ the rare म्हणजे दुर्मिळातल्या दुर्मिळ या श्रेणीत बसवायची आहे आणि भारतीय कायद्यानुसार या अशा केससाठी जन्मठेप मिळते, पण जेव्हा ही केस जर रेअरेस्ट ऑफ the रेअरमध्ये गेली तर या प्रकरणात फाशी देखील होऊ शकते. मग आता हे प्रकरण का बसू शकतं?
कारण की ही पद्धत अत्यंत क्रूर होती. हत्येचा उद्देश पैशासाठी खंडणीचा होता आणि आरोपींना कायद्याची किंवा समाजाची कोणती भीती नव्हती. आणि जर आरोपी गुन्हेगारीची पार्श्वभूमीचे असतील आणि सुधारण्याची शक्यता नसतील तर हे जर सगळ्या गोष्टी त्याच्यावर बसल्या तर नक्कीच ही केस रेअरेस्ट ऑफ the रेअरमध्ये जाऊ शकते आणि नक्कीच या आरोपींना अखेर त्यांची दहशतीचा अखेरचा श्वास त्यांना मिळू शकतो आणि त्यांचा अंत तिथेच होऊ शकतो. आता कोर्टाने दिलेल्या या निर्णयाने अखेर हे वाक्य स्पष्ट झाले की कोर्टामध्ये जो हे मिळत असतो, न्याय मिळत असतो, तो उशिरा का होईना पण तो नक्की मिळत असतो. walmik karad ज्याला वाटत होतं पैशाच्या ताकदीच्या जोरावर आपण काही करू शकतो, पण आज का तोच कराड कोर्टात हातबलवून उभा आहे. हीच आपल्या संविधानाची आणि कायद्याची ताकद आहे. हा खटला आता अंतिम टप्प्यात आहे. आता जानेवारी आठला साधारणपणे याची शिक्षा सुनावणी होऊ शकते. आता तुम्हाला जाताना एकच प्रश्न विचारायचा आहे की या santosh deshmukhaंचं जे प्रकरण झालं ते पाहताना या आरोपींना जन्मठेप देऊन पोचणं योग्य आहे की त्यांना फाशी देऊन समाजात एक कडक संदेश देणं आहे? तुमचं मत काय आहे? जन्मठेप व्हावी की काय व्हावी? नक्की कमेंटमध्ये कळवा. ही लढाई अजून संपलेली नाही. जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण यावर नजर ठेवून असणार. पुढील प्रत्येक अपडेटसाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.